जाव रुसली मानाची. काय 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 परत एकदा जोरात जोर लावून मांडवाच्या दारी. अहो या बदलले का जग बदलते. आता आपल्या मांडीवर या मोठे झाल्या का यांच्या मांडीवर आपण मोठं झालो. किती बाबाटण्या बुवा जरी असला, मग अशी बाई नाही तू काय म्हशीला झाला काय, तिचं काय खोटं आहे का हो? बुवा कोणाला झालंय का शास्त्राला झालंय? पोथीतून पडला का बुवा? हे शास्त्र असे सांगते, मनुस्मृतीच्या शेवटच्या अध्यायामध्ये असे सांगितलेले आहे की बाईने पुढे येऊ नये. मग तू कसं काय निघालास? हे त्या म्हणतील ना आपल्याला असं. म्हणून त्यांचा सन्मान करण्याचा संकल्प आज सोडला तर अंजनीच्या बाळाचं मंदिर या गावात शोभल्याशिवाय राहणार नाही. जीव लावून हो बायांनो. मांडवाच्या दारी जाव रुसली मानाची ग, जाव रुसली. कोणती जाव रुसली म्हणा ना, सांगा तर खरं. मानाची. मग तिचा राग कसा घालवतो? या बाहेर हुशार आहे असे दिसतात, पण तुम्हाला कुठेही उकून येते. पण त्यांना वंचित केले ना हो. शेंबडा नवरा असला तरी, ए झाला का स्वयंपाक, शेंबोडी इथपर्यंत गेला गळ्याचा, तरी म्हणते आहो जरा थांब, आहो. शेंबडं हे आख गाव त्याला शेंबडं म्हणते, पण ती त्याला आहो म्हणते. जेवता जेवता मांस वाड्याच्या जेवणात शेंबडच त्याचा पडा टपकन, तरी म्हणजे आहो शेंबूड पडला ना. ती बाई तिला धर्मानं गुलाम केली म्हणून, आणि म्हणूनच धर्मानं गुलाम केली की हे आमच्या पुढे जाऊ नये म्हणून, धार्मिकांच्या पुढे जाऊ नये म्हणून. कसलाही धर्म लिहिला हो, संभाजीराजे घालवले, शिवाजी महाराज घालवले, या धर्मापायी ज्ञानोबाराय घालवले, माझा तुकोबाराय घालवला. आणि म्हणून या आंधळ्या धर्माच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय, अंधश्रद्धा नष्ट झाल्याशिवाय माझ्या जीवनातली ज्योत, माझा प्राणवायू आणि माझ्या मनात असलेला हनुमान म्हणजे माझा भाव, माझा भाव देवा कारणे भाव तस्मात, बरोबर, द्यावे न लगे झाले एकचित्त, एवढ्यासाठी नका करू.
फारशी वित्त तरी बहुत
म्हणून तो मान विरहित भाव माझा असला तर जग शांतीच्या साम्राज्यात जाईल. बरोबर आहे हो, म्हणा बरं का सगळ्याजणी. मग तिने काय केलं, जाव रुसली ना, मग तिले हुशार, तिने काय पोथ्या नव्हत्या वाजल्या संस्कृत वगैरे वगैरे, ते नाकातून बोलायचं नाही शेंबडासारखं, वगैरे वगैरे वगैरे. म्हणलं तुम्ही असे वगैरे वगैरे काय बोलता हो, नाकात काय बोलता? म्हणजे आम्ही सुंशिंग आहोत.
मला तेव्हा कळलं की नाकातून बोलायला सुशिक्षित असते. एक बाई अशी मला बोलली, महाराज तुम्हाला तुंप आणू का? म्हणजे माझ्या मुस्काडात मारा आता. आज मन लाव ना. सांगते बाई तुला उचल पितळी पानाची ग, उचल पितळी पानाची, मांडवाच्या दारी जावा जावांचा रुसवा ग, जावा जावांचा रुसवा. आणि या दादाचं पाताळ जाऊ बाईला नेसावा ग, जाऊ बाईला नेसावा. एक जण म्हणला, माझा मान घालवण्यासाठी मी पंढरपूरला चाललो आहे. पंढरपूरला गेलो आणि चंद्रभागेत आंघोळ.